डीपीडीसी, महानगरपालिका, नगरपालिका, जिल्हा परिषद.
जिल्हा नियोजनमधनं त्या पैसे कारभार व्हावा आणि जिल्हा नियोजनचे पैसे आहेत, दलित वस्तीचे पैसे आहेत, हे केवळ आपल्या लोकांना न देता आम्हाला सगळ्यांना
आमच्या
तुम्ही तुम्ही आपलेच आहे ना, तुम्ही कुठं परके आहे?
पक्षपाती न करता, पक्षपाती
तुम्ही आमचे
तुम्ही पण आपले आहे ना. तुम्ही असं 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 आपलं आणि टोपलं का करता तुम्ही?
पक्षपाती नाही, तुमचे लोक खालच्या सांगतात की भाजपमध्ये प्रवेश करा, मग तुम्हाला नेते भेटेल.
तुमचे, अरे बाबा, तुम्ही तुमचे आमचे का करताय अजून?
ऐके तुमच्या समोरच आहेत, मग तुम्हाला निधी मिळेल. तर पक्षपाती न करता खासदार साहेब आम्ही तुमच्याकडे आलोय, खासदार साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळे आलोय.
हा. मी आपल्याला काय सांगितलं की तुम्ही आम्ही सगळे मिळून महाराष्ट्राचे नागरिक आहोत, सोलापूरचे नागरिक आहोत, त्यामुळे तुम्ही आम्ही हा विषय वेगळा आहे. की जनता ठरवते तेव्हा ठरवू.
हेच आमचं मत आहे की पालकमंत्री हे पालकत्व घेतलेलं असतात सगळ्यांचे आहेत, तर हा निधी एकदा जसं समान निधी व्हावा.
आपण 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 पालक बिलकुल. मी
अनियमितता नाही झाली पाहिजे.
भेदभाव न होता समान निधी.
सरसकट सगळ्या, जसं इतर आमदारांना भेटताय तसं लोकप्रतिनिधी म्हणून खासदारांना भेटणं हे अनिवार्य आहे आणि हे आतापर्यंत झालंय सोलापुरात. पालकमंत्री कोणत्याही पक्षाच्या असू दे, आमदार कोणत्याही पक्षाचे असू दे, आम्हाला थोडंसं त्याच्यामध्ये तफावत वाटते आहे.
त्याचा अनुभव रोहिणी ताईंना आहे.
खरं ते बोलते दादा, कारण का आम्ही सगळे, सचिन भाऊ एक मिनिट, आम्ही सगळे लोकप्रतिनिधी आहोत, सगळे माजी आजी नगरसेवक, माजी आजी महापौर, माजी आजी स्टँडिंग कमिटी चेअरमन.
मंत्री महोदय, एक एक मिनिट. मी
तर आमच्या सगळ्यांच्या वतीने मी विनंती करते की आपण पालक पालकमंत्री ह्या नात्याने सरसकट सगळ्यांना पारदर्शक पद्धतीने समान निधीचं वाटप करा. आम्ही आमच्या स्वतःसाठी नाही पण सोलापूरच्या लोकांसाठी, नागरिकांसाठी मागत आहोत. आपण कृपया हा अन्याय आमच्यावर नाही पण त्यांच्यावर करू नये.
जो अन्याय झाला नाही, जो जो अन्याय झाला नाही त्या संदर्भात, जो अन्याय झाला नाही त्या संदर्भात अन्याय तुम्ही म्हणायचं काही कारण नाही.
माझं मंत्री माझं एकदा ऐकून घ्या. माझं मंत्री महोदय,
डीपीडीसीचा निधी वाटपाचं काम चालू आहे, अजून वाटून संपलेला नाही, त्यामुळे आपल्या अन्याय झाला असं आपण डायरेक्ट म्हणणं चुकीचं आहे.
नाही साहेब, साहेब नाही
मुळात मुळात
आमच्यावर नाही, लोकांवर.
नाही काय झालं, तुमची लिस्ट जे भारतीय जनता पार्टीचे आहेत त्यांची प्रमा आता मंजूर झालाय आमचा.
अरे पुन्हा तुमची ना आमची चालले
नाही नाही, आपलं कोणता एनकॅपचा निधी महा महानगरपालिकेत खूप मोठी अनियमितता होताना आम्हाला दिसली आणि माननीय आयुक्त आणि प्रशासकांनी पण हे मान्य केलंय आणि त्याच्यामध्ये पण खूप मोठी तफावत, आता मला तो विषय आणेल, पण ते झालंय आणि ते ऑन ब्लॅक अँड व्हाईट आहे, ऑन रेकॉर्ड आहे.
नाही साहेब, आम इनकॅपचा बी तेच प्रश्न आहे. हम्म
तर कृपया ह्या बाबतीत डीपीडीसी मध्ये तरी आपण संवेदनशील आहात, आपण ते होऊ नका देऊ अशी मी तुम्हाला विनंती करते.
थोडं माझी भावना ऐकून घ्या एकच मिनिट. ताई, तुम्ही खासदार आहे.
हा
बोला
ताई ताई ऐकून.
प्रस्ताव सगळे दाखल आहे, फक्त प्रमाण आहे.
बोला.
माझी भावना तर ऐकून घ्या, म्हणजे आमदार म्हणून की मी म्हणजे मी म्हणजे कधी तुम्ही पालकमंत्री आहे, तुम्ही सगळ्यांना व्यवस्थित न्याय द्याल दुमत नाही, पण ताईंच्या माहितीसाठी सांगतो, ते म्हटले की सोलापूरची आजपर्यंतची परंपरा आहे समान न्यायाने वाटप.
मोबाईल जरा मागे की.